करा. तुमचा आशीर्वाद झाला तरच आमचं हित आहे, तरच आमचं कल्याण आहे. म्हणून देवाचा आशीर्वाद, साधू संतांचा आशीर्वाद जर आपल्याला मिळाला तर आपलं कल्याण होतं, आपलं मंगल होतं. म्हणून याला आशीर्वाद रूप मंगलाचरण म्हणतात. विठाल. आणि तिसरा प्रकार आहे वस्तुनिर्देशरूप मंगलाचरण. सगुणाने वर्णन करा, निर्गुण रूपाने वर्णन करा. याला मंगल का म्हणायचं? याचं कारण असं आहे, निर्गुणाचं वर्णन करता करता निर्गुण रूपता प्राप्त होते आणि सगुणाचं वर्णन करता करता ही निर्गुणाचं ज्ञान होऊन जातं. निर्गुणी पावले सगुणी भजता विकल्प भरिता जीवा जडे. परमात्मा गीतेमध्ये म्हणतात, जन्म कर्म च मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. परमात्म्याच्या दिव्य चरित्राचं चिंतन जो करतो, परमात्म्याच्या दिव्य कथा श्रीमद भागवत असेल, श्री रामायण असेल, संत वाङ्मय असेल, या माध्यमातून परमात्म्याचं सगुण चरित्र जो चिंतन करतो त्याला पुन्हा जन्म नाही, त्याचं कल्याण होतं. आणि निर्गुणाचं चिंतन करता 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 चिंतने चिंतने तद्रूपता. म्हणून सगुणाचं वर्णन करा, निर्गुणाचं वर्णन करा, आपल्या जीवनाचं कल्याण आहे महाराज, कल्याण. म्हणून कीर्तन ही पद्धती संतांनी कशा करता निवडली? ही वस्तुनिर्देशरूप मंगलाचरण आहे. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे, सज्जन वृंदे मुनी भावे आदि वंदावे. भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ते विवराव्या. जेणे करुणी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐशी कीर्तन मर्यादा आदि संतांच्या घरची. संतांच्या घरची आहे महाराज, ही असंताच्या नाही. ही परंपरा आहे कीर्तनाची. या कीर्तनामध्ये एक सगुणाचंच वर्णन असावं, दोन निर्गुणाचं वर्णन असावं, तिसरं वर्णन नाही. सगुणाचं वर्णन करता करता भक्ती ज्ञानाविरहित इतरा. भक्ती म्हणजे सगुणाचं वर्णन, ज्ञान म्हणजे निर्गुणाचं वर्णन, आणि त्याला सोडून तिसरा प्रकार कीर्तनात असू नये, तो कीर्तनाचा विषय नाही. मग तो काही असेल, तो तुम्हाला आवडत असेल नसेल, काय ते असेल, कीर्तनाचा तो विषय नाही. इथं एक संतांचं चरित्र, दोन देवाचं सगुण चरित्र, तीन देवाचं निर्गुण वर्णन. त्याला सोडून तिसऱ्या विषयाला मुद्द्याला जर हात घालत असेल तर श्रोत्याने उठून उभं राहिलं पाहिजे, म्हणलं पाहिजे, ओ महाराज विषयावर बोला. श्रोत्याने असं बोललं पाहिजे, त्याशिवाय वटणीवर येणार नाही. विठाल विठाल.
विठाला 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 विठाला. माझा मुद्दा हा आहे, सगुणाचं वर्णन करा, चिंतन करा महाराज, निर्गुणाचं वर्णन चिंतन करा, आपलं मंगल होतं, कल्याण होतं. म्हणून परमात्म्याचं सगुण वर्णन, परमात्म्याचं निर्गुण वर्णन याला शास्त्रामध्ये वस्तुनिर्देशरूप मंगलाचरण असं म्हटलेलं आहे. आज जगद्गुरु तुकाराम महाराज परमात्म्याचं तोंड भरून सगुणाने वर्णन करताय. आज मंगलाचरणाचा दिवस आहे, आज मंगलाचरणच करायचंय सुरुवातीला, म्हणून चिंतनाचं प्रस्तावनाच मी मंगलाचरणावर केली, कारण मंगलाचरण आहे. आज तुकोबाराय भगवान परमात्म्याचं पांडुरंगाचं केवळ सगुण रूपाने वर्णन करताय. विठ्ठल विठ्ठल. ऐका, अर्थात हे सगुण वस्तू निर्देशरूप मंगलाचरण आहे म्हणून अभंग घेतला. अभंगामध्ये परमात्म्याच्या स्वभावाचं वर्णन केलंय, परमात्म्याचं सगुणत्वाने वर्णन केलंय.
तुका म्हणे मज सगुणाची.